एक, हायड्रेशन भरपूर मेंटेन करावं, पाण्याचा इंटेक व्यवस्थित ठेवावा.
किती घ्यायला पाहिजे इंटेक, बरोबर म्हणजे किती?
एक साधारणपणे आपण एक चौदा ते पंधरा तास जागे असतो असं धरून चाल चाललो, जास्तच जागे असतो पण तरी, तर दर तासाला एक ग्लास पाणी आपण आरामात पिऊ शकतो.
हां.
घोटघोट पाणी प्यावं, घटाघटा पाणी पिऊ नये.
अच्छा, हा हा.
हां. दुसरी गोष्ट म्हणजे आहारामध्ये कलरफुल फ्रुट्सचा वापर करावा, एस्पेशली डाळिंब, संत्र, मोसंब, पपई, पेरू ह्यासारखी फळं जी व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए युक्त असतील, ज्याच्यामुळे कोलॅजन सिंथेसिस चांगले होईल, तुमची स्किन चांगली होईल. ज्यांना कोणाला छान ब्लशी स्किन पाहिजे त्यांनी आठवड्यातून कमीत कमी दोनदा किंवा तीनदा डाळिंब खावं आणि बीट खावं. बीटामध्ये उत्तम प्रकारचं नायट्रेट असतं. नायट्रेटमुळे सर्क्युलेशन चांगलं होतं. सर्क्युलेशन चांगलं झालं की स्किन स्किनवर ग्लो यायला मदत होते.
बरोबर.
ओके. तिसरी गोष्ट म्हणजे एक्सफोलिएशन करावं. एक्सफोलिएशनचा अर्थ असा होतो की आपल्याकडे अगदी ट्रॅडिशनल पद्धत आहे अभ्यंग स्नानाची, त्याच्यामध्ये उटण्याचा वापर केला गेला.
हा.
सो आपल्याकडे तांदूळाची पिठी असेल, मसुराची डाळ असेल, बेसनाचं पीठ असेल, एखादं फळ असेल, ॲलोवेरा असेल, ह्याचा काहीही तुम्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता आणि use it use that as a scrub, जे तुम्हाला नॅचरली एक्सफोलिएट करेल, हायड्रेट करेल आणि स्किन ग्लोई दिसायला मदत होईल. तर हे आपण नक्की करू शकतो. अं, व्यायाम मला मी म्हटल्याप्रमाणे त्याला तडजोड नाही, त्याला काही कॉम्प्रोमाइज नाही करून चालणार.
बरोबर.
आणि अं, परत एकदा अं, मला असं वाटतं की श्वास, तुम्ही कशा पद्धतीने श्वास घेताय, तुम्ही श्वसनासाठी काही करताय का, हे बघणं गरजेचं आहे. सो चांगल्या स्किनसाठी सुद्धा you need to start practicing few breathing techniques that will help you for lustre and glow.
म्हणजे आता अ, जे तुम्ही सांगितलं की पाणी प्यायचं, तर ते अ, त्या व्यक्तीच्या वजनावरती डिपेंड आहे की प्रत्येकाने सेम फॉलो करायचं?
हां. हां, साधारणपणे अ, एक लिटर पाणी आपण वीस किलो ह्या प्रमाणात घेणं अपेक्षित आहे.
अच्छा. ओके.
अ, आणि मगाशी स्किनमध्ये अजून एक सांगायचं राहिलं की ओमेगा थ्री एसेन्शियल फॅट पण आहारामध्ये असणं गरजेचं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं फॅड डाएट न करता, माझ्या मैत्रिणींनी फक्त सॅलड खाल्लं, माझ्या मैत्रिणीने फक्त सूप प्यायलं आणि तिचं अमुक वजन कमी झालं, no. Everybody is different, everybody has a different need of nutrition.
बरोबर.
Okay, so आहारामध्ये इसेन्शियल फॅट घ्यावं, ज्यामध्ये नट सीड्स असतील, ओलं खोबरं, सुकं खोबरं ह्याचा समावेश करावा, जेणेकरून इसेन्शियल फॅट मिळायला मदत होईल.
त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे? म्हणजे फळं किती असायला पाहिजे किंवा ड्रायफ्रुट्स किती असायला पाहिजे?
हां, म्हणजे आहार तज्ज्ञांच्या सल्ल्याने आपण डाएट प्लॅन फॉलो करावा. पण ऑन अन ॲव्हरेज दिवसाकाठी तुम्ही एखादं फळ, हँडफुल ऑफ ड्राय फ्रुट्स ह्याचा समावेश करू शकता. तुमच्या भाज्यांवर किंवा तुम्ही काही पदार्थ बनवता त्याच्यावर ओला नारळ घालू शकता, सुकं खोबऱ्याचा वापर करू शकता, जेणेकरून you will get essential fat.